हाय, हॅलो, नमस्कार. मी योगिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आणि नवीन व्हिडिओमध्ये सुद्धा स्वागत आहे. तर आज 1 मार्च आहे आणि 1 मार्च रोजी ना आपले 4000 सबस्क्रायबर हे पूर्ण झालेले आहे. तर नवीन महिन्याची नवीन सुरुवात खूप छान झालेली आहे आणि आता ह्या महिन्याभराच्या अखेरीस आहे ना आपल्याला 3000 सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहे आणि $100 पण आपले पूर्ण करायचे आहे. तर 4000 सबस्क्रायबर झाल्यामुळे ना खूप भारी वाटतं आहे की आपल्या शेतकरी चॅनल असतानासुद्धा आपले 4000 सबस्क्रायबर हे आज पूर्ण झालेले आहे. तर छोटंसं आपण सेलिब्रेशन करणार आहे. तर सेलिब्रेशन पण नाही म्हणता येणार, फक्त काहीतरी गोडतोंड करायचं म्हणून आहे ना. तर पेढे आणलेले मी, तर ते पेढ्यांचं थोडंसं म्हणजे खाण्यासाठी आणलेले आहे, म्हणजे देवाला पण मी ठेवणार आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यातून थोडेसे पेढे घेऊन आहे ना आपण गुलाबजाम बनवणार आहे, त्याच्यामध्ये मैदा वगैरे टाकून. तर मी तुम्हाला त्याचं साहित्य पण दाखवते. तर खरंच आज 1 मार्च आहे, 1 मार्च 2024, तर नवीन महिन्याची म्हणजे पहिलाच महिना, पहिलाच दिवस आणि आपले 4000 सबस्क्रायबर हे पूर्ण झालेले आहे. तर खरंच खूप आनंद वाटतो आहे आणि हे सर्व तुमच्या सहकार्यामुळे झालेले आहे, तुमच्या सपोर्टमुळे झालेलं आहे. तर खूप छान प्रकारे प्रतिसाद देत आहे तुम्ही आपल्या व्हिडिओला. तर असाच सपोर्ट करा, खूप सारा प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या, असंच प्रेम कायम राहू द्या आपल्या चॅनलवरती. तर तुम्ही पण या गुलाबजाम बनवल्यावर खायला. तर तुमच्या आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीचे पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. सर्वांना पण व्हिडिओमधूनच देणार आहे मी. तर सर्वांनी सहकार्य करा आपल्या व्हिडिओसाठी, चांगल्या चांगल्या कमेंट करा. तर तुम्हाला मी त्याचं साहित्य दाखवते आणि करताना ना शक्यतो व्हिडिओ काढायला इथं कोणीच नाही, त्याच्यामुळे शक्यतो दाखवता येते की नाही तर सांगता येत नाही. तर तुम्हाला फक्त मी साहित्य दाखवते आणि पूर्ण केल्यावरती मी तुम्हाला दाखवते. चला तर मग. तर तुम्ही इथं बघू शकता, मी इथं आहे ना अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि इथं थोडेसे बघा वेलदोडे घेतलेले आहे. इकडं मैदा आहे, आपला आनंदाचा शिदा जो असतो ना त्याच्यामध्ये मैदा पण आलेला होता. म्हटलं चला याचा दुसरा उपयोग तर काही होणार नाही आहे, कारण सण वगैरे काही नाही पुरणाच्या पोळ्यांमध्ये टाकण्यासाठी. तर म्हटलं आपण त्याचा आता गुलाबजाम बनवू. आणि बघा इथं आहे ना पेढे आणलेले आहे, तर गोडतोंड करण्यासाठी पेढे आणलेले होते. म्हटलं आपण त्याच्यात थोडासा मैदा वगैरे कालून आणि त्याचे गुलाबजाम बनवू. चला तर मग. तर इथे ना आपण पूर्ण हा मैदा आहे तेवढा ओतून घेणार आहे एका ताटलीमध्ये आणि दूध मिक्स करून वेलदोडे बारीक करून आणि हा जो खवा आहे ना याच्यातून निम्मेच पेढे टाकणार आहे आणि निम्मे तसेच ठेवणार आहे मी, म्हणजे अर्धा किलोचं पॅकेट आहे हे. तर पावशेर एक टाकणार आहे. तर पीठ मिक्स करताना काही दाखवता येतं की नाही तुम्हाला मी केल्यावर दाखवते.
इथं मी हे वेलदोडे एवढे पण टाकणार त्याच्यामध्ये. तर वेलदोडे मी आता अगोदर बारीक करून घेणार आहे. तर मला इथं पीठ मळताना काय ॲडजस्ट होऊ राहिला नाही आहे कॅमेरा, पूर्ण अर्ध येऊन जात आहे. तर तुम्हाला मी केल्यावरती दाखवते, कारण व्यवस्थित काही दिसत नाही आहे. तर पाक तयार करण्यासाठी ना मी जाडच साखर वापरणार आहे. जाड साखरेचा पाक आहे ना व्यवस्थित होतो आणि चाचणी पण आपली चांगल्या प्रकारे तयार होते. तर बघा इथं जाड साखर तुम्हाला दिसत असेल. एवढ्यासाठी ना म्हणजे पावशेर साखरेसाठी मी फक्त 2च कप पाणी टाकणार आहे. तर मी तर याच्यामध्ये पाक तयार करणार आहे. तर याच्यामध्ये आपण पाक ओतून घेऊ. तर बघा मगाशी व्हिडिओ व्यवस्थित काढता येत नव्हता मला, त्याच्यामुळे मी करसर बंद केला होता. तर फायनली इथं आपले गुलाबजाम हे तयार झालेले आणि हे गुलाबजाम आहे ना शक्यतो 3 एक पावशेराचे असतील, कारण मैदा आपला अर्धा किलो होता तर त्याच्यातून मी थोडासाच घेतला होता. त्याच्यानंतर दूध होतं आणि वेलदोडे तुम्हाला तर साहित्य दाखवलंच होतं मी.
तर इथं आपल्याने 3 पावशेर असेल माझा असा अंदाज, किंवा 1 किलो पण असू शकता, कारण आपल्या त्याच्यामध्ये खवा पण टाकलेला होता. तर अशा प्रकारे आपले गुलाबजाम तयार झालेले आहे. तर रेसिपी काही दाखवली नाही मी तुम्हाला, थोडीशी दाखवली. तर कसे वाटले गुलाबजाम कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे छोटंसं सेलिब्रेशन होतं आपलं. सेलिब्रेशन पण नाही म्हणता येणार, कारण फक्त गोड तोंड करायचं काहीतरी देवाला नैवेद्य ठेवण्यासाठी. तर त्याच्यामुळं थोडंसं मी इथं गुलाबजाम बनवले होते. तर तुम्हाला तर दाखवले की मी कसे बनवले होते, म्हणजे त्याची रेसिपी नाही दाखवली, पण मग शॉर्टकट का होईना दाखवलं. तर आता मी देवाला निवद दाखवून घेणार आहे. तर गणपती बाप्पाला आपल्या गुलाबजाम ठेवणार आहे मी अगोदर, पेढा आणि गुलाबजाम. तर आज इथपर्यंत जे काही आहे आपण ते सर्व आपल्या गणपती बाप्पाची आणि तुमच्या आशीर्वादा, गणपती बाप्पाची कृपा आणि तुमचे आशीर्वाद, तुमचा सपोर्ट होता म्हणूनच आज आपण इथपर्यंत आलेलो आहे. तर आज पूर्ण आपले 4000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे. तर असंच प्रेम राहू द्या, खूप सारा सपोर्ट करा. तर आपण आता गणपती बाप्पा पुढं ठेवून येऊ. तर अशा प्रकारे ना बघा इथं अगरबत्ती लावलेली, दिवा पण लावलेला आहे देवाचा, आणि इथं गणपती बाप्पा आहे. चटका बसला मला, हे बघा. तर सर्व काही आपल्या बाप्पाचीच कृपा आहे, आज आपण इथपर्यंत आलो आहे त्याची, आणि तुमचा सपोर्ट पण आहे. तर असं हे छोटंसंच देवघर आहे आमचं, जास्त काही देव नाही आहे, छोटंसंच आहे. तर त्याच्यामुळे बघा इथं दिवा लावून आणि इथं नैवेद्य दाखवलेलं आहे गणपती बाप्पाला. तर फुलं वगैरे काही नव्हती, चालू चालू म्हटलं आता कुठून आणायची, तर मग फुलं वगैरे काही आणली नाही. तर अशा प्रकारे थोडा का होईना फुल ना फुलाची पाकळी आपण गणपती बाप्पाचं तोंड गोड केलेलं आहे. आणि आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला पण ही डिश माझ्याकडून. चला तर नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि सर्वजण सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीमधले ना ताई भाऊ बहीण जे काही असेल, काका काकी सर्व आपले गुलाबजाम खायला या आणि कसे झाले मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.